नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. कर्मचारी राज्य विमा योजनेच्या म्हणजेच ESIC योजनेची वेतन पात्रता मासिक 35,000 रुपये करावी, खासदार dhananjay mahadik यांची संसदेच्या अधिवेशनात मागणी. कसबा बावड्यात 85 लाखाचा ड्रेनेज घोटाळा, काम पूर्ण न करताच केली बिलाची उचल, सत्यजित कदम यांचा सनसनाटी आरोप. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील मेट्रो टेक्स्टाईल पार्कमध्ये धाडसी चोरी, 94 शिलाई मशीन आणि 76 स्टँड असं 50 लाख रुपयांचं साहित्य चोरीला. त्रिभाषा सूत्राच्या अभ्यासासाठी नेमलेली नरेंद्र जाधव समिती बरखास्त करा, पहिलीच्या वर्गापासून हिंदीची सक्ती सहन केली जाणार नाही, शालेय शिक्षण अभ्यास कृती समितीचा इशारा. आणि जिल्ह्यातील अन्य तालुक्यांना गोकुळमध्ये स्थान देण्यासाठी 4 वाढीव संचालक घेण्याचा निर्णय, नामदार हसन मुश्रीफ यांची माहिती.